नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ग्रामपंचायत निधीचा अपहार करणाऱ्या ग्रामसेविकेवर कारवाईची मागणी. भूपेंद्र हरिश्चंद्र जाधव व विशाल संजय गरेल, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य केळठण यांच्या तक्रारीवरून ग्रामपंचायत केळठण हद्दीच्या केळठण ते नदीपर्यंतचा रस्ता यापूर्वी लोकसहभागातून व श्रमदानातून केलेला होता. हाच रस्ता दुरुस्तीच्या नावाने ग्रामसेविका कल्याणी पाटील यांनी न करताच ग्रामपंचायतच्या नावे खोटे बिल रक्कम रुपये त्र्याहत्तर हजार पाचशे सदतीस पावती क्रमांक तेरा हे बिल ठेकेदार कार्तिक मोहन पाटील यांच्या नावाने काढले असून सदरबाबत ग्रामसभेमध्ये तीस जानेवारी रोजी विचारणा केली असता ग्रामसेविकेने गरेल व इतर उपस्थित आदिवासी सदस्य व ग्रामस्थ यांच्या अशिक्षित समजून आम्हाला व इतर ग्रामस्थांना सदर बिल हे केळठण ग्रामपंचायतचे नसून ते गोराड ग्रामपंचायतचे असल्याबाबतची खोटी माहिती देऊन फसवणूक केल्याचा आरोप गरेल व भूपेंद्र जाधव यांनी केला आहे. कल्याणी पाटील या ग्रामसेविकेवर त्वरित कारवाई करून आदिवासी लोकांच्या पैशाचा अपहार केल्याबद्दल त्यांच्यावर कडक कारवाई करून अपहार केल्याची पैशाची रक्कम भरपाई करून घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. योग्य ती कारवाई न केल्यास गरेल व जाधव यांनी ग्रामस्थासह उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. ग्राम विकास मंत्र्यांनी दिलेल्या या पत्राची प्रत गट विकास अधिकारी वाडा पंचायत समिती व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद palghar यांना दिल्याचे गरेल व जाधव यांनी सांगितले. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी palghar प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.